नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट व पौष्टिक आणि झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे गव्हाच्या शेवया. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. गव्हाच्या शेवया बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण एक मोठी वाटी गव्हाच्या शेवया घेतल्या आहे. त्यानंतर या शेवया गरम पाण्यामध्ये 2 मिनिटांसाठी उकळवून घ्यायच्या आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर पाणी गरम झाल्यावर या शेवया त्यामध्ये फक्त एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्याच्यातील पाणी सेपरेट करायचं किंवा पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ड्रायफ्रूट पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तुपामध्ये ड्रायफ्रूट 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. 2 वाटी दूध यामध्ये टाकायचं आहे व सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दुधाला उकळी आली की त्यामध्ये शिजवलेल्या शेवया टाकायच्या आहे व त्यासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. शेवया गोड होण्यासाठी साखरेऐवजी इथे आपण 1 वाटी गुळाची पावडर घेतली आहे. तुम्ही याऐवजी साखरही टाकू शकता. त्यानंतर गूळसुद्धा या शेवयामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. ही प्रोसेस करत असताना गॅसचा फ्लेम हा हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पूड घ्यायची आहे व तीसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सर्वात शेवटी यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी शेवया शिजवून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता की शेवया थोड्याशा कोरड्या झाल्या आहेत, म्हणजे इथे आपली रेसिपी तयार झाली आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून शेवया गार्निशिंग करून घ्यायच्या आहेत. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि झटपटीत तयार होणाऱ्या गव्हाच्या शेवया. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.